ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. रामचंद्र सांगळे यांचं गुणगान जी जी जी, सांगळे बाप्पाचे गुणगान जी जी जी, सांगळे बाप्पाचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकनेते मुंडे साहेबाला जी जी जी, लोकनेते मुंडे साहेबाला जी जी जी, लोकनेते मुंडे साहेबाला जी जी जी. इटकूर पंचायत समितीला, इटकूर पंचायत समितीला, भाजपाच्या शिलेदाराला, भाजपाच्या शिलेदाराला, शिवसेनेच्या युवतीला, शिवसेनेच्या युवतीला, आपल्या भागाचा विकास करण्याला, आपल्या भागाचा विकास करण्याला, रामचंद्र सांगळे यांना, रामचंद्र सांगळे यांना बहुमतानं विजय करू चला, विजय करू चला, जिरहा जी जी, विजय करू चला, जिरहा जी जी, विजय करू चला, जिरहा जी जी. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026, शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद इटकूर गटाचे अनंत नानासाहेब लंगडे आणि इटकूर पंचायत समितीचे उमेदवार आहेत रामचंद्र नानाभाऊ सांगळे. यांची निशाणी आहे कमळ. कमळ आणि धनुष्यबाण, कमळ आणि धनुष्यबाण, साक्ष इतिहासाची, साक्ष विकासाची, बहुमतान निवडून देऊ, बहुमतान निवडून देऊ नांदी कासाची. जी जी र जी र हा जी जी जी, जी जी र जी र हा जी जी जी. श्री अनंत नानासाहेब लंगडे यांना जिल्हा परिषदमध्ये त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मतानं विजय करू. आणि पंचायत समितीचे भाजपाचे शिलेदार आहेत रामचंद्र बप्पा नानाभाऊ सांगळे, यांची निशाणी आहे कमळ.
सामाजिक कार्य त्यांचं मान, सामाजिक कार्य त्यांचं मान, गोरगरिबाचं कल्याण, गोरगरिबाचं कल्याण. सांगळे बाप्पा हो करतील, शेतकऱ्याचं करतील कल्याण, शेतकऱ्याचं करतील कल्याण. निवडून देऊ बाप्पाला, निवडून देऊ बाप्पाला, करू मतदान कमळाला हरे जी जी जी, करू मतदान कमळाला जी जी जी, करू मतदान कमळाला जी जी जी. बोरगाव नगरीमध्ये रामचंद्र बाप्पांचा जन्म झाला. आपलं शिक्षण घेऊन हैदराबाद या ठिकाणी ते एक उद्योगपती बनले. त्यांनी हैदराबाद येथे अनाथ आश्रम चालवलेले आहेत. बाप्पांचं सामाजिक काम म्हणजे गोरगरिबांच्या मुलांचं विवाह सोहळे दरवर्षी तिथं पार पाडले जातात आणि गोरगरिबासाठी बाप्पा एक मदतीचा देवदूत म्हणूनच नावारूपाला आलेले आहेत. बोरगावमध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न मिटवण्यासाठी एक धनेश्वरी या नावानं गुऱ्हाळ गुळ उद्योग त्यांनी उभा केलेला आहे. विकासाची तयांना जाण, बहुमतानं निवडून देणार जी जी जी. आम्ही ऐका धनुष्यबाण, आम्ही ऐका धनुष्यबाण, तसेच कमळाचं चिन्ह जी जी जी, कमळाचं चिन्ह जी जी जी, कमळाचं चिन्ह जी जी जी. शाळा सुंदर रस्ते सुंदर, शाळा सुंदर रस्ते सुंदर, योजना शेतकऱ्याला देऊ, योजना शेतकऱ्याला निवडून देऊ रामचंद्र बाप्पा सांगळे यांना. जी जी र जी र हा जी जी जी, जी जी र जी र हा जी जी जी. वीज, रस्ते, पाणी, शेतकऱ्यांना शासनाच्या अनेक योजना त्यांच्या दारापर्यंत पोहोच केल्या जातील. असे आमचे नेते, जिल्हा परिषदचे उमेदवार अनंत नानासाहेब लंगडे आणि श्री.रामचंद्र नानाभाऊ सांगळे यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि कमळ. पंचायत समितीला निवडून देऊ सांगळे बाप्पाला, गावागावच्या करतीन विकासाला जी जी जी, करतीन विकासाला जी जी जी, करतीन विकासाला जी जी जी. येईन त्या 5 तारखेला जाऊ मताला, जाऊ मताला, मतदान देऊ कमळाला, मतदान देऊ कमळाला, मतदान धनुष्यबाणाला, मतदान धनुष्यबाणाला, करू गटाच्या विकासाला रे जी जी जी, करू गटाच्या विकासाला रे जी जी जी, करू गटाच्या विकासाला रे जी जी जी. रामचंद्र बाप्पा भाजपचे असे शिलेदार, कमळाचं हाये ऐका बाप्पाचं चिन्ह, बहुमतानं त्यांना आम्ही निवडून देणार, भाजपाचा विजयी गाथा सादर करणार, शिवसेनेचा विजयी गाथा सादर करणार. 5 तारखेला मतदान केंद्रावर जाणार, धनुष्यबाण कमळाला मतदान देणार, धनुष्यबाण कमळाला मतदान देणार.